ये रंगीन नैना तुम्ही को मुबारक,
रंगीन नैना तुम्ही को मुबारक,
ये मीठे मीठे बैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना
तुम्ही को मुबारक.
हमारी तरफ से निगाहें हटा ले, हमारी तरफ से निगाहें हटा ले,
हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
अवरोधनविदो स्मरणं स्वस्ति. वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरादरुणबिंब फलादरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखार दरविंद नेत्रा कृष्णात् परम किमपि तत् अहं न जाने. या गावाने जवळजवळ आमच्या बाबांनी सांगितलं की महानुभाव पंथाला या गावाने जवळजवळ आतापर्यंत त्रेचाळीस संत दिलेले आहेत. किती? किती संत दिलेत? किती? एकदा टाळ्या तर वाजवा राजे हो, माझ्यासाठी नका वाजवा, या गावासाठी टाळ्या वाजवा. कारण ते मागचं कारण असं आहे की प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, वकील व्हावा, इंजिनियर व्हावा, तलाठी व्हावा, ऑफिसर व्हावा, कलेक्टर व्हावा, आमदार व्हावा, खासदार व्हावा, पंतप्रधान व्हावा. परंतु कुठल्याच आईला असं वाटत नाही का माझा मुलगा संन्याशी व्हावा. परंतु या गावातल्या त्रेचाळीस मातेनी आपली मुलं या धर्माच्या सेवेसाठी, स्वामींच्या सेवेसाठी ईश्वराला समर्पित केलेली आहे. आणि म्हणून या कामळज गावाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
या मंदिराला, या गावाला ज्यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभतंय असे ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, आदरणीय, श्रद्धेय, प्रातस्मरणीय, परमपूजनीय महंत श्री खरवडकर बाबाजी बाबाई या ठिकाणी विराजमान आहेत. त्याचप्रमाणे महानुभाव पंथामध्ये सुप्रसिद्ध प्रवचनकार म्हणून ज्यांची ओळख आहे, माझ्यापेक्षा कितीतरी पटीने वयाने, ज्ञानाने, गुणाने, अधिकाराने, सगळ्याच गोष्टीने बाबा ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत. असे या मंदिराचे संचालक, व्यवस्थापक, माझे गुरुतुल्य विद्वतरत्न परमपूजनीय परममहंत उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर श्री अनंतव्यास बाबाजी जावळे यांच्या उत्कृष्ट अशा मार्गदर्शनातून हा सोहळा गेल्या बारा वर्षांपासून अगदी अव्याहतपणे चालू आहे. आपल्या घरी दोन पाहुणे आले तरी सुनबाईला प्रश्न पडतो, चहा ठेवावा का पहिले पाणी द्यावा? परंतु या ठिकाणी हजारो लोकांचा जनसमुदाय एकत्र झालेला आहे. थोडा ऐकू, हजारो लोकांचा जनसमुदाय आहे आणि एवढ्या सर्व लोकांमध्ये बाबांनी एक पंथाची एक छाप निर्माण केलेली आहे. बाबांना त्यांचं नाव लौकिक करायचं नाही, माय बाप हो, लक्षात घ्या. माणूस हा श्रेष्ठ कधी ठरत असतो तर तो त्याच्या वागण्यातून, तो त्याच्या बोलण्यातून, तो त्याच्या विचारातून श्रेष्ठ ठरत असतो. मी बघी अगदी जवळून अनुभवतोय त्यांना. समोर त्या ठिकाणी ते उभे होते आणि देवा याच्यावर काहीतरी उपाय करा. देव म्हटले ठीक आहे. देवाने भीमदादाला बोलवलं, भीमसेना जी महाराज, अहो इकडे या. आले. काय महाराज? अरे आपल्या या यज्ञामध्ये सगळ्या प्रकारचे ऋषी आले, संत आले, महंत आले, पण एक बाबा काही आले नाही म्हणे. म्हणे कोण? म्हणे गंधमादन ऋषी. म्हणे कुठं असतात ते? म्हणे गंधमाला पर्वतावर. जा त्यांना घेऊन या, जोपर्यंत ते इथं येत नाहीत तोपर्यंत आपल्या यज्ञाची पूर्तता होणार नाही. आता ते रथावर बसले, निघाले, तिथे गेले. जसं त्या गंधमाला पर्वतावर गेले तसा घाणेरडा वास सुटला. त्यांनी नाकाला उपरणं लावलं, वर गेले, पोहोचले, पाहिलं तर त्या गंधमादन ऋषीला पाहून भीमसेनाला चक्कर झाली, कारण त्यांचं तोंड डुकराचं आणि संपूर्ण शरीर सोन्याचं होतं.
आणि ते म्हणतात, हे मुनिवृंद, आमचे बंधू धर्मराज युधिष्ठिर यांनी फार मोठा राजसूय यज्ञ मांडलेला आहे, आमची इच्छा आहे की तुम्ही त्या ठिकाणी यावं. गंधमादन ऋषी म्हणतात की मी जर तिथं आलो तर आलेले बाबा लोक निघून जातील, माझ्या तोंडाचा घाण वास येतो, तुला काही दानधर्म करायचा आहे तो तू इथं आणून देऊ. ते म्हणे ठीक आहे. आता न राहून भीमदादाने प्रश्न विचारला. ते म्हणतात, एकांकी वसती नित्यम गंधमालेन पर्वतम किमर्थम कंचनम काया किमर्थम सुकरो मुखम. या एकांक पर्वतावर तुम्ही राहता, या गंधमाला पर्वतावर तुम्ही राहता, तुमचं तोंड डुकराचं आणि शरीर सोन्याचं, असं कसं काय झालं? त्यावेळेस ते म्हणतात, अन्नदानम मया दत्तम हेमरत्नानि सागरात शुभवाक्यम न कर्तव्यम तदर्थम सुकरो मुखम. मी माझ्या जीवनामध्ये भरपूर अन्नदान केलं, द्रव्यदान केलं, माणिक मोती हिरे सगळं काही दान केलं, परंतु तोंडाने चांगलं बोललो नाही. आणि म्हणून देवाने मला शरीर तर सोन्याचं दिलं पण तोंड मात्र डुकराचं दिलं. म्हणून मायबाप हो, बोलणं कसं असलं पाहिजे. आमचे भिकानंद बाबा सुद्धा म्हणतात, तू दिली वाणी रसाळ पण मी बोलत होतो ओशाळ, वाचेने दुखविले सकळ भूत मात्र ते. ए देवा, तू तर मला वाणी चांगली दिलीस पण त्या वाणीचा मी चांगला उपयोग केला नाही. निर्मल वाणी पाकर तुझसे नाम न तेरा गाया.
निर्मल वाणी पाकर तुझसे नाम न तेरा गाया.
नयन मूंद कर रे परमेश्वर कभी न तुझको ध्याया.
नयन मूंद कर हे परमेश्वर कभी न तुझको ध्याया.
मन वीणा की तारे टूटी,
मन वीणा की तारे टूटी,
अब क्या राग सुनाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आओ, मैली चादर ओढ़ के कैसे
द्वार तुम्हारे आओ, गगन सम कांति जनक कानी कानी के मूर्ति चमक रही बिजली बिजली। भंवर सम पलक कस्तूरी छवि लोके ओ बनवारी की। श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती
कुंज बिहारी की जय बोलो कृष्ण मुरारी की।
जहाँ से प्रकट हुई गीता गीता ये अर्जुन वीर हुआ सोता सोता, दिखाया विश्वरूप हुआ दिल खुश, मिटाई भ्रांति अर्जुन की। गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। त्वमेव आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी।
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्यालयं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव। कृष्ण महाराज की।